Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
घर जागा खाली करण्याच्या वादातून सुंचू दाम्पत्याला जीवे मारण्याची धमकी, श्रीनिवास दिड्डीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. संगमनगरमध्ये गेल्या 25 वर्षापासून राहणाऱ्या रमेश आबाजी सुंचू व सविता रमेश सुंचू या दाम्पत्याला घर जागा खाली करण्याच्या वादातून तथाकथित जमीन मालक श्रीनिवास नारायण दिड्डी यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आहे. हा प्रकार शनिवारी सायंकाळच्या सुमारास घडला आहे. या प्रकरणी दिड्डी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सुंचू यांनी पोलीस आयुक्तांना दिलेल्या निवेदनात केली आहे. दिड्डी हा गेल्या अनेक वर्षापासून सुंचू यांना दमदाटी करीत असून शनिवारी त्याने कहरच केला आहे. दिड्डीने सुंचू दाम्पत्याचे घराचे पाडकाम केले तरी कोणीच नसताना कुलूप तोडले आणि घर जमीन उद्ध्वस्त करीत सविता सुंचू यांचा विनयभंग केला. दिड्डीने सुरुवातीला सुंचू यांच्या दाम्पत्याला सदर जागा राहण्यासाठी दिली होती. सुंचूने जागेपोटी 2 ते 3 लाख रुपये दिले. त्यानंतर तुमच्या नावाने जागा करून देतो असे आश्वासन दिले. परंतु आता सदर जागेचा भाव वाढल्याने त्याचे डोळे फिरले. सुंचू यांच्या परस्पर सदरची जागा दुसऱ्याच व्यक्तीला विकली. ती ही व्यक्ती मद्यप्राशन करून सुंचू यांना दमदाटी करीत आहे. आमची जागा आम्हाला मिळावी, तसेच आम्हाला मानसिक त्रास देऊन आर्थिक नुकसान करण्यास जबाबदार असणाऱ्या श्रीनिवास दिड्डी व कारवाई करून आम्हास न्याय देण्याची मागणी सुंचू दाम्पत्याने निवेदनात केली आहे.